कणकवली शहरात होणारी युती शहर विकास आघाडी स्वरूपाची, वैभव नाईक यांचं स्पष्टीकरण. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरात येणारी युती ही शिंदे गटाशी जोडलेली नसून शहर विकास आघाडी या स्वरूपाची असेल, असे माजी आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलं. या आघाडीत सर्व पक्षांचा सहभाग असेल आणि ही पूर्णपणे पक्षविरहित युती राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कणकवली शहर विकास आघाडीच्या योजनेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सहमती असल्याचंही नाईक यांनी नमूद केलं.
नाही, शिवसेनेचे चारही महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर, हिंदुत्वाच्या, मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक लढवणार. नाही, अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार डिक्लेअर झालेले आहेत आमचे, परंतु नगराध्यक्षाचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्धवजींच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर येणाऱ्या दोन दिवस शुक्रवारपर्यंत होतील. नाही, नाही, जाहीर केलं आहे तरी पण अजून त्यांना पक्षाच्या नेत्यांनी अजून शिक्कामोर्तब केलेला आहे. आज काँग्रेसचे निरीक्षक सुद्धा या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळे ते एकत्र बसून चर्चा करतील. नाही नाही आता मालवणमध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र करून काम करतोय, कणकवलीमध्ये सुद्धा सगळे लोक, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन काम करतायत आणि सावंतवाडी वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केलेले आहेत आणि त्यांच्यावर कसं जायचं या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. नाही, फक्त कणकवलीमध्ये, बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडणूक लढवतो. उद्धवजींना उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितलेली आहे. उद्धवजींनी त्याबद्दल भूमिका सांगितली. आम्ही उद्धवजींच्या विचारावर आम्ही सैनिक डावलून सगळे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्न नाही. नाही, आता जे पक्षांतर करतात ते स्वार्थासाठी, तिकिटासाठी किंवा पैशासाठी करतात. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेनी लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये आपण बघितलं की एका पक्षातला उमेदवार दुसऱ्या पक्षात, त्यांच्यातच आता शिंदेतनं भाजप, भाजपमध्ये शिंदे चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही काम करतो. आणि आता ह्या चर्चेला काही अर्थ नाही, कारण ते अजूनही आमच्यावर काम करतायत आणि जे काम करतील त्यांना घेऊन आम्ही काम सुरू ठेवणार आहोत.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.